नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कला घरी येत नाही, उशीर होतो तिला यायला, म्हणून घरचे खूप टेन्शनमध्ये येतात. तर अद्वैत म्हणतो स्वतःशीच, या खरेमुळे सगळ्यांना टेन्शन आलेलं आहे आणि आबांना पण त्रास होतोय, आई बोलत नाही, आता तिला येऊ तर दे समोर, जाब विचारतो, आता मी गप्प बसणार नाही असं तो ठरवतो. इकडे कला हातात चिठ्ठी घेऊन अंबाबाईच्या मंदिरात रडत बसलेली असते. अद्वैत तिला शोधण्यासाठी निघतो. अख्खं कोल्हापूर पालथं घाल घातलं परंतु हिचा काही पत्ताच नाही, तिला थोडीशी सुद्धा अक्कल नाही. आणि तेव्हा तिथे कला अंधारात बसलेली असते. तर काही टवाळखोर गुंड तिथे येतात आणि कलाचा हातात हात धरतात, घाबरू नकोस म्हणून तिला धरतात. तर कला खूप घाबरते, माझा हात सोड म्हणून ती तिथून पळायला लागते. त्या गुंडांना मारते, पण एक गुंड पाठीमागनं येतो आणि कलाचे तोंड दाबतो. कला वाचवा वाचवा म्हणत असते. तेव्हा पुढील भागात अद्वैत येऊन कलाची या गुंडाच्या तावडीतून कशी सुटका करेल आणि तिला सुखरूप कसं घरी घेऊन ये येईल असे असेच अपडेट बघण्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.